आणि कोणासाठी लढते? आतापर्यंत जगाच्या कल्याणा संतांच्या एकवटी देह कष्टविधी परोपकारी. सगळ्या साधू संतांना या देशासाठी, जनतेसाठी देह झिजवले. स्वतःचं घर म्हणजे नाही, स्वतःचा दार म्हणजे नाही, मठपती असली तरी मठाकडे बघले नाही. जे समाजसेवा करतात ते मठात बसणारे ते वेगळे असते, ते वेगळी गोष्ट म्हणतो मी. पण मठात समाजसेवा करणाऱ्या लोकांना मठाला किंवा आश्रमाला किंमत दिली नाही फारशी, पण समाजसेवेला दिली. लोकांना मंदिरातला दगडाचा देव न बघता समाजातला देव बघला, समाजातला देव बघला, माणसातला देव बघला. आणि हे माणसातल्या देवाला त्यांच्या गटाराचं पुरं पाणी पाजवतात. इंद्रायणी असो, कुठली गंगा असो, आज काशीची त्रिवेणी संगमामध्ये तेच परिस्थिती आहे. आम्ही आज 10 वर्षाखाली काशीला गेलो तर बोट उडू वाटलं नाही. आपल्या लोकांच्या डोक्यात एवढी अंधश्रद्धा आहे, काशीला गेलं म्हणजे आपलं पाप नाहीशी होते आणि सगळ्या लोकांचं तिथं गटार येते. पाहता जंतू असे वरी वळवळ करायचं, लोक नाकं धरून धरून म्हणतात बुड्या मारायचं. आता कसं होते, हे कोणाच्या चुका हातात? तर हे आपण या गव्हर्नमेंटला काहीच म्हणा, मनमानी यायचे कारभार चालतात. काही जरी केले तर आपण काहीच म्हणू शकत नाही, कारण आपण त्याचे नोकर झाले, ते आपले मालक झाले. ज्याला जे मतदान देते ते माणूस मालक असते आणि जे मतदान घेते ते नोकर असते. ही आपल्या लक्षात आलं नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी लक्षात आणून दिलं. हे गावात आपल्या देशाचे पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो, खासदार आमदार असो, गावातला पंचायत असो, नगर परिषद सदस्य असो, हे कोण हात आपले? दिवाणजी मुनी महान हे आपले प्रतिनिधी आहेत. ते काम आपल्याला जमणार म्हणून आपण त्याच्याकडून करून घ्यायला आहे की नाही? आपल्या जमलं असतं तर आपण केलं असतं. आपल्या जमणार म्हणून आपण त्याला निवडून दिल्या, त्याला पगारी दिल्या. आपल्याला कोणती पगार आहे का? शेतकऱ्याला कोणती पगार नाही, पगारच्या मागे नाही, पण आपल्याला लाजमान बेकार केला, आपल्याला निंदा करायच्या मागा. शेतकरी हा सगळ्याचा दाता आहे. माळकरी हे सगळ्याला शिक्षण देणारे लोक आहात, गावगाव कीर्तनकार जातात. आणि आता मी बाक्या गोष्टी बोलत नाही, पण आपल्या सुधारणा झाली पाहिजे. आपण याच्यावर लढा दिला पाहिजे. सगळ्यांनी मिळून आपण संघटन झालं पाहिजे. संघटना करून आपल्याला काय करायचं? आपल्याला फक्त आपला हक्क मागायचा आहे. आमचा साधू संतांची गोटली तपभूमी असो आपली आमची सुरक्षित राहिली पाहिजे. आणि आजचा लढा आहे आमचा भामचंद्र डोंगराचा. तर हे डोंगर आमचा सुरक्षित झाला पाहिजे. आम्हाला गव्हर्नमेंटला काही पैसा मागायचा नाही, काही मागायचं नाही. आणि पहिला आमची इंद्रायणी चंद्रभागा हे शुद्ध राहिली पाहिजे. गेलेल्या लोकांना निदान पाणी पिता आलं पाहिजे. आम्ही 1985ला तिथं जात होतो भामचंद्र्या भंडाऱ्या डोंगरावर, तर कुठलंही पाणी पिया, कुठेही आंघोळ करा, अशी किसळ कशीच नव्हती. निर्मळ स्वच्छ सुंदर होती. आणि आम्ही आज 2 वर्षाखाली गेलो तिथं, तर तिथं बघायसारखं नव्हतं काहीच ठिकाण, एवढी घाण झाली. आणि त्याच्या कडनं सगळे कीर्तन प्रवचन देतात आमचे महाराज लोक, बी डोळे लावूनच महाराज. काही महाराजाला राग येईल माझ्या बोलण्याचा, पण कोणीतरी संघर्ष केला पाहिजे त्याचा. काय सगळी भरली उंदराची सभा, उंदराच्या गळ्यात घंटा बांधाव कोण?
सगळे उंदरासारखे बसायचे आपलं चापचूप, मांजर आलं म्हणजे नी पहिल्याचा होईल फराळ. अरे ज्ञानदेवी रचिला पाया, तुका झालासे कळस, तुकड्या झालासे ध्वज. ज्ञानदेव महाराजांनी ह्या समाजसेवेचा पाया रचता रचता त्याला काय करावं लागलं तुम्ही त्याच्या चरित्रातून सांगता. आणि त्याचं मात्र कार्य आपण करू शकत नाही, नुसतं त्याचं चारित्र्य सांगता. त्यानं वर्तन कसं झालं, त्याला समाजानं कसा त्रास दिला, ही आपण सांगता, पण त्याचं काम आपण करू शकत नाही. त्याच्या नावावर आपण दक्षिणा, दान दक्षिणा घेऊ शकता, पण त्याचे काम आपण करू शकत नाही. संताला असो, देवाला असो, कोण्या देवाने फुकट खाल्लं नाही, कोण्या संताने फुकट खाल्लं नाही, कष्ट केले खाले. आणि कोण्या संताला अधिकार नाही फुकट खायचा. काय? राम 10-12 वर्षाचा असताना विश्वामित्राचा यज्ञ संरक्षणासाठी गेले. श्रीकृष्ण बालवयात ढोरं वळले, आंदोलन केलं श्रीकृष्णानं. आम्ही गवळणी रस आणून सांगता, दहीहंडीच्या दिवशी येणीची गाठ पाडली, दाढीची गाठ पाडली, पदर वळला आणि माठाला खडा मारला. कृष्ण तितका ठिलर होता काय? ठिलर होता, येणीची गाठ पाडणारा आणि दाढीची गाठ पाडणारा आणि पदर वळणारा आणि गवळणीच्या माठाला हे करणारा, तितका ठिलर होता. आणि ठिलर असता तर मग आज आपण एखाद्या हिरोलाही देव म्हणलं असतं. मग त्या काळात हिरोच असेल श्रीकृष्ण. आपल्याला त्याच्यावर आपण विचार केला नाही, आम्हाला ते कोणी सांगेना. आंदोलन होतं, आंदोलन. आजही आपल्याला आंदोलन करावं लागते. आमचा बाप काय की दूध विकते आणि दारू पिऊन येते घरला, है की नाही? आणि तेच परिस्थिती होती त्या काळात. म्हणून कृष्णाला ते दुधाचे माठ फोडावं लागले, बाल बच्चे सगळे बालगोपाळ संघ घ्यावं लागले. आणि चोऱ्या कोणत्या केल्या त्याने? धन लुटलं का त्याने? आणि त्याच्याच लेकराला चारलं दही दूध तूप काय असेल ते. कशाचं विचारलं? हे कुपोषण बारीक बारीक लेकरं हे बलवान झाले पाहिजे. आज आमचं कोणीकडे गेलं बल? श्रीकृष्णानं फुकट खाल्लं नाही, रामानं फुकट खाल्लं नाही, कोण्या संतानं फुकट खाल्लं नाही आणि आम्हाला फुकट खायची सवय लागून गेली. समाजसेवा करायचं माहित नाही आम्हाला. आम्ही फक्त सेवा कशाला म्हणता? भाषण दिलं, कीर्तन केलं, भजन केलं, पुराण केलं, याच्यावर आम्ही याची सेवा समजता. आमचा आम्ही बसलेली जागा साफ करायची आम्हाला लाज वाटते, आमचा मठ झाडायला आम्हाला लाज वाटते, आमचा स्वयंपाक करून खायला आम्हाला लाज वाटते, आमचा जेवलेलं ताट धुवायला आम्हाला लाज वाटते. हे कशासाठी, काय घेतलं आपण साधू संतांचं शिक्षण? म्हणून आपल्याला आज आपल्याला संघटनेची गरज आहे. आपल्या साधू संतांची भूमिका, आपल्या भारताची जी आहे संस्कृती, हे संस्कृती संतभूमी आहे आणि या संतभूमीला जतन करणं आपल्या सगळ्याचं कर्तव्य आहे. आज जर संतभूमी गेली तर उद्या ह्या यायच्या पोटी ज्या अवलादी जन्मणार आहात आपल्या नातरुटायच्या, त्याला काय सांगणार? तुमचा आदर्श काय ठेवणार पुढे? काय केलं आमच्या आजोबानं? ज्या वेळेला भामचंद्राला सुरुंग लावला त्यावेळेला आमच्या आजोबानं काय केलं, काय सांगणार आपण? म्हणून आपल्याला सगळ्याला संघटित व्हायचं आहे आणि हे कार्य सगळ्याला जोमानं करायचं आहे. आणि महाराजांना तारीख आपल्याला मिळालेली आहे मुंबईची, त्यांनी सांगितलंच असं, 10 तारीख मुंबईची मिळाली तर वीज एक बार पंढरपूरची आषाढी वारी करू नका. काही पांडुरंग भांडणार नाही आपल्याला, पण पांडुरंगाला आवडतं काम करा. पांडुरंगाला काय काम आवडत? जिथं सुरुंग लावला, जे कोणी अन्याय करत असतील त्याचा प्रतिकार करण्याचं आपल्याला काम सांगलेलं आहे पांडुरंगानं सुद्धा. पांडुरंग फुकट खाणार, आपल्याला कसा फुकट खाय म्हणते. म्हणून आज जवळजवळ आमचे गुरुदेव मंडळाचे लोक इंद्रायणी साफ करायची वेळ आली, तिथले कपडे, सुडके, संडास चक साफ करतात आमचे लोक येऊन. 100-200 तुमची जत्रा वापस आहे, 100-200 लोक येतात तिथे इंद्रायणी साफ करायला. आपण कधी इंद्रायणीचा कचरा काढला? वाटलं तर आपलं तिथं कपडा फेकून दिला असेल, खालेलं मेनकापड तिथंच फेकला असेल, खालेली विस्तारी तिथंच टाकली असेल. आपल्याला घाण करायची सवय लागली, साफ करायची सवय लागली नाही. जीवनभर गाडगे बाबा हिंडले. गाडगे बाबा स्वच्छता अभियान जन्मभर हिंडले, महाराष्ट्राचा खडा ना खडा स्वच्छतेचं नाव सांगण्यात आणि काम कार्य करण्यात जीवनभर घातलं त्यांना. रस्ते झाडले, लोकांचे रात्रीला डोके झाडले आणि स्वच्छतेचा काम केलं. एक माणूस जर एवढा कार्य करू शकते तर आपण एवढी संघटना आहे आज आपल्या याच्यामध्ये 141 कोटी जनता झाली, कशाला हागून ठेवणार देवापाशी जाऊन? हे कोणी साफ करायचं? हे प्रत्येकाने लक्षात घ्यायचं की शक्यतोवर आपण कचरा करायचा नाही आणि जर कोणी केला असेल तर आपण ते निर्मूलन करणं हे आपलं कर्तव्य आहे. दुसरा कोणी परदेशात येऊन करणार नाही. म्हणून हे सगळ्यांना लक्षात घेऊन आपल्याला संघटनित व्हायचं आहे आणि संघटित होऊन हे लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे. आपल्याला काही काठीलाठी चालवायची नाही सरकारवर, सरकार संग काही भांडण करायचं नाही. फक्त आपल्याला एकच हाक मागायचा की आमची संतांची भूमी सुरक्षित राहिली पाहिजे. तुमचे तिथले सगळे ते कंपन्याचं पाणी इंद्रायणी. आता मी एक सांगतो तुम्हाला, साधू.